जळगाव महानगरपालिकेचा मुलाखती घेण्यात आल्या असून मंत्री संजय सावकारे भाजप आमदार सुरेश बोडे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी यांच्या उपस्थितीमध्ये आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता मंत्री गिरीश महाजन यांच्या कोट चौक येथील मुलाखती घेण्यात आल्या जवळपास पंच्याहत्तर जागांसाठी पाचशे पन्नासपेक्षा अधिक इच्छुक उमेदवार यांनी मोठी गर्दी केली होती एकोणावीस प्रभागांसाठी नव इच्छुक उमेदवार माजी नगरसेवक यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती